नवरात्रीत आपल्या कुलदेवीची तसेच घरात जी घट बसवतो त्याची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कुलदेवी कुलाचे रक्षण करणारी असते, तसेच दुर्गादेवी देखील आपलं रक्षण करणारी असते, म्हणून देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला ओटी भरायची असेल तर तुम्ही आजपासून किंवा उद्यापासून तुम्ही नवमीपर्यंत आपल्या आई कुलदेवतेची ओटी भरू शकतात. तसंच नवमीला अष्टमीला झालं तर तुम्ही नक्कीच आवर्जून अष्टमीला किंवा नवमीलाही भरू शकतात. पण आपल्याला 9 दिवसात आपण आई भगवतीची नक्कीच ओटी भरणं गरजेचं असतं. तर ओटी कशी भरावी किंवा कोणतं साहित्य घ्यायचं तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. एका ताटात साडी ठेवावी. आपल्या येथे किंवा आपल्या परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत असेल तर नऊवारी साडी ठेवावी. देवीला अर्पण करायची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण ह्या धाग्यांमध्ये देवतेंकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेने अधिक असते. साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा. ह्याऐवजी आपण लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग निवडू शकतात. तर तुम्हाला एका ताटात साडी ठेवून तिच्यावर खण त्याचाही रंग देखील शुभ असावा, जसा की लाल, सोनेरी किंवा इतर. तसंच संपूर्ण पाण्याने भरलेलं नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी ठेवावी. हळद कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ आणि खडीसाखर देखील असावी. अनेक लोक 5 वाण ठेवतात. त्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ यांचा समावेश असतो. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी. ओटीत पानांचा विडा ठेवणे देखील महत्त्वाचं आहे. याला तांबूळ असं म्हणतात. यात सुपारी, तंबाखू नसावी. इतर ताटातील ह्या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवांसमोर उभे राहावे. देवीकडे चैतन्य मिळावे आणि आपल्या आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. ओटीचं साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ व्हावेत. मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची असते. तसंच घरच्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करावी किंवा एखाद्या सुवासिनीला पण देऊ शकतात. तर अशा प्रकारे आपण आपल्या आई कुलदेवतेची आपल्याला ओटी भरायची आहे आणि ओटीमध्ये तुम्हाला कळालंच असेल तर काय कोणतं कोणतं साहित्य ठेवायचं आहे ते तुम्हाला कळालंच असेल. तर अशा प्रकारे तुम्ही नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवतेचा कुळाचाराप्रमाणे आपण आई भगवतीची सेवा करून आपल्या आई भगवतीची ओटी भरायची आहे. जेव्हा तुम्ही ओटी भरणार तेव्हा असं म्हणू शकतात, श्री महाकाली महासरस्वती महालक्ष्मी राजराजेश्वरी आई साहेब, बोला अंबे माता की जय, बोला अंबे माता की जय, असं भरून आपल्याला आई भगवतीची ओटी भरायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आई भगवतीची ओटी भरू शकतात आणि ओटी भरल्यानंतर आपण ते साहित्य, तुम्ही जे जे साहित्य ठेवणार ते साहित्य आवर्जून वापरू शकतात. तर आजची माहिती किंवा आजचा व्हिडिओ आई भगवती चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथं, आजची सेवा आई भगवतीच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथं संपवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.